नेहमी नेहमी तेच तेच डोसे खाऊन जर कंटाळा आला असेल तर आज आपण बनवणार आहेत भरपूर प्रोटीनयुक्त मुगाचे डोसे बनवणार आहेत. तर ही रेसिपी एकदम सोपी आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी प्रिया, प्रियाच्या सोपी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर अख्ख्या मुगाचे डोसे कसे बनवायचे ते बघणार आहेत. त्यासाठी इथे मी एक वाटी मूग घेतलेला आहे. तर हा गावरान मूग आहे, आपण साफ करून तो निवडून घेतलेला आहे. तर साफ केलेला मूग आपण एका बाउलमध्ये टाकून घेणार आहेत. यामध्ये आपण तांदूळ वापरणार आहेत. तर हा तांदूळ राशनचा वापरलेला आहे. तुम्हाला जर तांदूळ टाकायचा नसेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. तर तांदूळ आणि अख्खा मूग आपण एकत्र मिक्स करून घेतलेला आहे. तर आता तो पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर त्याला चांगलं व्यवस्थित चोळून धुवून घ्यायचं आहे. चांगला मूग धुवून झाला की त्यामधील पाणी काढून घ्यायचं आणि परत एकदा आपण दुसऱ्या पाण्याने सुद्धा स्वच्छ धुवून घेणार आहेत. दोन पाण्याने मूग धुवून झाला की त्यामध्ये मूग भिज भिजतील इतपत आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि हे आता आपण रात्रभरासाठी भिजत ठेवणार आहेत. जर तुमच्याकडे वेळ कमी असेल तर तुम्ही पाच ते सहा ताससुद्धा भिजत घालू शकता आणि अगदीच वेळ कमी असेल तर तुम्ही दोन ते तीन ताससुद्धा पाण्यामध्ये भिजत ठेवू शकता. पण ते भिजत असताना तुम्ही कोमट पाणी करून त्यामध्ये टाकून भिजत ठेवायचं आहे. तर रात्रभर मूग भिजल्यानंतर बघा मूग आपला छान भिजलेला आहे. तर आता त्यामधील आपण सर्व पाणी काढून घेणार आहेत आणि हा मूग आता आपण मिक्सरला चांगला बारीक वाटून घेणार आहेत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे अख्खा मूग आणि तांदूळ टाकून घेणार आहेत. त्यामध्ये आपण भरपूर सारी कोथिंबीर टाकून घेणार आहेत, यामुळे रंग अजून खूप छान येतो. दोन ते तीन हिरव्या मिरच्या टाकून घेते आणि पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि आपल्याला एक याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. मिक्सरला एकदम बारीक पेस्ट करून घेणार आहेत आपण. तर एक बॅच आपली वाटून झालेली आहे. तर आता आपण हे पातेलं बाजूला ठेवून दुसरे राहिलेली बॅचसुद्धा याच प्रकारे वाटून घेणार आहेत.
दुसरी बॅचसुद्धा आपली वाटून झालेली आहे. तर ही आपण आता पहिल्यांदा जे वाटलं होतं त्यामध्येच टाकून घेणार आहेत. आणि अगोदरच्या बॅचमध्ये आपण कोथिंबीर, लसण, मिरची टाकली होती, तर ते आपण दोन्ही चांगलं मिक्स करून घेणार आहेत आता. तर बघू शकता तुम्ही बॅटरची कन्सिस्टन्सी. अजून थोडंसं पातळ करायचं असेल तर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्या जे आपलं बॅटर आहे त्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आणि थोडंसं पातळ करून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघू शकता या प्रकारे आपल्याला बॅटर बनवायचं आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. परत एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे बॅटर आता आपल्याला झाकण ठेवून एक पाच ते दहा मिनिट बाजूला ठेवायचं आहे. तर पाच ते दहा मिनिट बाजूला पीठ भिजत आहे तोवर आपण याची आता डोस्यासोबत खाण्यासाठी चटणी बनवणार आहेत. तर हे भट्टीमधले भाजलेले शेंगदाणे आहेत, भरपूर सारी कोथिंबीर, लसूण, हिरवी मिरची आणि कढीपत्ता घेतला आहे. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे शेंगदाणे आपण टाकून घेणार आहेत. पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या. मिरची इथे दोनच टाकली आहे कारण तिखट कमी व्हावं म्हणून अगदी कमी मिरची वापरलेली आहे. कोथिंबीर आपण टाकून घेतली आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि आपल्याला याची चटणी म्हणजे एकदम पातळ चटणी करून घ्यायची आहे. जर तुम्हाला हिरव्या कलरची चटणी आवडत नसेल तर तुम्ही फक्त शेंगदाणे आणि लसण जिरे टाकून वाटून घेऊ शकता. इथे कोथिंबीर टाकल्यामुळे हिरवा कलर आलेला आहे. तर इथे आपली चटणी वाटून तयार आहे. तर आता आपण लगेचच तडका बनवून घेणार आहेत. तर गॅसवरती गॅसवरती पातेलं गरम करायला ठेवलं आहे. त्यामध्ये एक चमचा तेल टाकून घ्यायचं आहे. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये आपण मोहरी टाकून घेणार आहेत. मोहरी चांगली तडतडली की जिरं टाकून घ्यायचं आहे आणि जिरं चांगलं फुललं की कढीपत्ता टाकून घेणार आहेत. तर इथे आपल्या चटणीसाठी जो तडका आहे तो तयार झालेला आहे. एक थोडा वेळ आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. आणि ही जी आपण चटणी वाटून घेतली होती तर या तडक्यामध्ये आपण टाकून घेणार आहेत. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि अजून थोडंसं पाणी टाकून चटणी आपल्याला थोडीशी पातळ करून घ्यायची आहे, कारण खूपच घट्ट झाली आहे म्हणून अगदी थोडंसं पाणी टाकून पातळ करून घेतली आहे. तर इथे आपली डोशासोबत खाण्यासाठी चटणी तयार आहे. तर आता आपण लगेचच डोसे बनवायला घेणार आहेत.
गॅसवरती पॅन गरम करायला ठेवलेला आहे. हा नॉनस्टिकचा तवा आहे. जर तुमच्याकडे लोखंडी तवा असेल तर तुम्ही तो सुद्धा वापरू शकता. तर चांगलं तेल लावून आपल्याला ग्रीस करून घ्यायचं आहे. चांगलं तेल आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. नंतर त्यावर थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि तवा आपल्याला सुती कपड्याने पुसून घ्यायचा आहे, कारण डोसा टाकला की तो तव्याला चिटकणार नाही म्हणून आपण ही प्रोसेस करणार आहे. तर परत एकदा आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि आपलं जे मुगाच्या डोश्याचं बॅटर होतं ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि तव्यावर आपण आता हे बॅटर टाकून घेणार आहेत. जेव्हाही तुम्ही डोसे बनवत आहेत तर तेव्हा तवा हा कमी तापलेला असावा, कारण जास्त तवा तापलेला असला की ते बॅटर व्यवस्थित पसरणार नाही आणि ते तव्याला चिटकेल, व्यवस्थित पसरणार नाही. म्हणून गॅस आपल्याला एकदम मंद आचेवर ठेवायचा आहे आणि बॅटर तव्यावर पसरवून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपण बॅटर चांगलं पसरवून घेणार आहेत. बॅटर आपलं चांगलं पसरवून झालेलं आहे. तर बॅटर चांगलं सुकलं की आपण तेल प पसरवून घेणार आहेत. हे आपलं पीठ ओलं असतानाच आपण त्यावर तेल लावायचं नाही, थोडंसं सुकलं की तेल लावून घ्यायचं आहे आणि एक मिनिटानंतर आपण त्याच्या कटा मोकळ्या करून घेणार आहेत. लगेचच आपल्याला पलटवण्याची घाई करायची नाही. तर इथे आपला एका बाजूने चांगला डोसा भाजलेला आहे, दुसऱ्या बाजूने सुद्धा अगदी एक अर्धा मिनिट आपण चांगला डोसा भाजून घेणार आहेत. दोन्ही बाजूने छान तेल लावून आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत डोसा भाजून घ्यायचा आहे. तर इथे आपला मूग अख्ख्या मुगाचा डोसा बनवून तयार आहे. रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. तर अशाच प्रकारे आपण राहिलेल्या पिठाचा सुद्धा डोसा बनवून घेणार आहे. परत एकदा आपल्याला पॅनला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. बॅटर चांगलं मिक्स करायचं आणि तव्यावरती आपण बॅटर पसरवून घेणार आहे. डोसा टाक डोसा टाकताना आपल्याला तवा तव्याची वाफी एकदम कमी करायची आहे, म्हणजे गॅस एकदम कमी करूनच आपल्याला हे बॅटर पसरवून घ्यायचं आहे. बॅटर सुकलं की परत त्यावरून थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि डोसा आपल्याला पलटवून घ्यायचा आहे.
तर हा सुद्धा डोसा आपला बनवून तयार आहे. प्रोटीनयुक्त डोसे बनवून तयार आहेत. तर रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूयात अशाच एका खमंग रेसिपीबरोबर. तोपर्यंत माझे मस्त राहा, स्वस्त राहा आणि चांगलं चांगलं खात राहा. बाय.